नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी कसा बनवायचा पाहूया. तिकडे मेथी घेतलेला आहे एक पेंडी आणि इकडे लसूण सोलून घेतलेले आहेत आपण पाहू शकता. इकडे कढई ठेवून घेतलेला आहे. कढई गरम होऊ द्यायचं आहे. त्यात आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. आपण इकडे लसूण चेचून घेतलेले आहे, व्यवस्थित फिरून घ्यायचं. त्यात आता आपण मेथी घालून घ्यायचं आहे. सगळं मेथी आपण त्यात घालून घ्यायचं आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्या मेथीच्या डाळीमध्ये कुठलंही डाळ वापरता येतं. मुगाचं डाळ वापरू शकता, मुगाचं डाळ, मसूर डाळ, मटकी डाळ हे सर्व आपण घालून बनवू शकतो. पण मी इकडे काहीही न घालता असंच बनवत आहे. फक्त शेंगा कूट वापरून बनवत आहे. अशी ही भाजी खूप चविष्ट लागते, शरीरासाठी तर खूपच आरोग्यदायक आहे. मेथी ह्या रोगप्रतिकार शक्ती वाढवते. पाहू शकता अशाच पद्धतीने फिरवत राहायचं. मग भाजी आता आपलं मस्त तयार होत आहे. छान शिजवून घ्यायचं मेथीला. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवनवीन रेसिपीज पाहत राहा. पाहू शकता इकडे मेथी आपलं थोडंसं शिजलेलं आहे, पाणी सर्व संपलेलं आहे. पाणी ठेवायचं नाही आहे, कडवट असतो, पूर्ण पाणी जायला पाहिजे मेथीमधून. पाहू शकता इकडे मेथी आपला तयार होतच आहे. त्यात आता आपण शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. तुम्ही हवं तितकं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. मेथीची पातळ भाजी कसं बनवायचा हा ही रेसिपी मी अपलोड करणार आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मेथीची पातळ भाजी ही अप्रतिम होते, तेही रेसिपी मी अपलोड करणारच आहे. मेथी मसाला आणि मेथी पराठा हे असे सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तरी माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. शेंगाचं कूट घालून आपण व्यवस्थित फिरून घ्यायचं.
पाहू शकता मेथी व्यवस्थित शिजलेला आहे. तयार आहे आपला मेथी भाजी. अशी ही मेथीची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.